श्रीकांत पाटोळे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमांचं मोफत आयोजन. पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटाचे उपाध्यक्ष श्रीकांत पाटोळे यांच्या वाढदिवसानिमित्त केसनंद तालुका हवेली येथे विविध सामाजिक उपक्रमांचं मोफत आयोजन करण्यात आलंय. 30 डिसेंबरला सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये मोतीबिंदू भिंगारोपण आणि ऑपरेशन, नेत्र तपासणी शिबिर, आयुष्मान भारत कार्ड योजना, महिलांसाठी वजन वाढवणे किंवा कमी करणे शिबिर, LIC आपल्या दारी योजना, कुटुंब विमा, ज्येष्ठ नागरिक विमा, आधार कार्ड योजना, सुकन्या योजना आणि रक्तदान शिबिर यांचा समावेश आहे. या उपक्रमांचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.
मी श्रीकांत सुभाष पाटोळे, उपाध्यक्ष, पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजितदादा गट. दरवर्षी मी समाजासाठी माझ्या वाढदिवसानिमित्त मी समाजासाठी भरपूर काही योजनेचा लाभ देत असतो. ह्याही वर्षी 30/12/2024 वार सोमवार केसन गावामध्ये भैरवनाथ तालमीसमोर आपण भव्य असं शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये भव्य असं मोफत फुल बॉडी चेकअप व औषधे वाटप, तसेच आधार कार्ड योजना, नवीन आधार कार्ड, पत्ता, मोबाईल चेंज करणे, सुकन्या योजना, रक्तदान शिबिर, प्रत्येक रक्तदात्यासाठी आपण आकर्षक अशा भेटवस्तू ठेवलेल्या आहेत, मोफत चष्मे वाटप, तसेच मोतीबिंदू तपासणी, भिंगरोपण ऑपरेशन बुधराणी हॉस्पिटल आपण मोफत करणार आहोत. तसेच महिलांसाठी वजन कमी करणे, वजन वाढवणे, महिलांसाठी आपण हा कार्यक्रम यावर्षी आवर्जून ठेवलेला आहे. तसेच आयुष्यमान भारत कार्ड, 5 वर्षाचा जो विमा आहे त्याचंही कार्ड आपण वाटप करणार आहोत. तसेच LIC दारी योजना, तसेच मेडिकल विमा योजना, कुटुंब योजना, ज्येष्ठ नागरिक योजना. तसेच ह्या वर्षी आपण शेतकऱ्यांसाठी एक कृषी योजना ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला जे शेतीसाठी लागणारे जे अवजारे असतात, अवजारांवरती आपण 60 ते 70% अनुदान देणार आहोत. तरी सर्व ग्रामस्थांनी, केसनमधील सर्व माता भगिनींनी या योजनेचा लाभ घ्यावा मी विनंती करतो. तसेच सोमवारी ठीक सकाळी 9 ते 6 वाजेपर्यंत शिबिराचं आयोजन केलेलं आहे. केसनंद ग्रामपंचायत शेजारी भैरवनाथ तालीम या पटांगणामध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी हेच निमंत्रण समजून कार्यक्रमाला आपली उपस्थिती दाखवावी व तुमचा आशीर्वाद माझ्या सदैव पाठीशी राहावा आणि मी इथून पुढे अशीच गावची सेवा करण्यासाठी मला तुमचा आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.